Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवजयंतीनिमित्त जय तुळजाभवानी युवा मंचची मिरवणूक, खासदार सुजय विखे पाटील मिरवणुकीत सहभागी. दरवर्षीप्रमाणे यंदाही सालाबादप्रमाणे जय तुळजाभवानी युवा मंच झारेकर गल्ली यांच्या वतीने शिवजयंतीनिमित्त स्थायी समितीचे माजी सभापती तथा नगरसेवक पैलवान सुभाषभाऊ लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरवणूक काढण्यात येते. स्वर्गवासी पैलवान सोमनाथ लोंढे यांनी युवा मंचच्या माध्यमातून शहरात सर्वात पहिली शिवजयंती शोभायात्रा मिरवणुकीला सुरुवात केली होती. त्यांनी सुरू केलेली ही परंपरा अविरतपणे आजही सुरू आहे. बसस्थानक परिसर ते दिल्ली गेट अशा मार्गावरून ही मिरवणूक काढली जाते. प्रारंभी खासदार सुजय विखे पाटील आणि नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूपी पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत मिरवणुकीला सुरुवात केली. खासदार विखेंनी स्वतः या मिरवणुकीत सहभाग नोंदवत पारंपरिक वाद्यांवर ठेका धरला. यावेळी उद्योजक सुभाष शेठ झिने, रमाकांत नाना गाडे, भाऊसाहेब पांडोळे, कारसेवक अनिल सबलोक, भाजपाचे दत्ता गाडळकर, सत्यम शेठ गुंदेचा, माजी सैनिक किशोर पारखे, हिना पटेल, पैलवान मनोज लोंढे, सूरज शिंदे तसेच जय तुळजाभवानी युवा मंचचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.